प्राप्त होणार आहे. आणि सुमधुर मंजूळ आवाजाची गायिका आमची कुमारी राणेताई हिला मी आमंत्रित करते या सुंदर अशा गाण्यासाठी. तुझ मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. जोरदार टाळ्या वाजवणार आहोत आपण या ताईसाठी परमेश्वराचं स्तवन गाण्यासाठी. आणि Nidhi Nilesh Rane आपल्या समोर सादर करतील ईशस्तवन.
तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुढावी गणपती, तुझे ठाई ज्याची भीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती. धरणी धरायसे द्यावे, धरणी धरायसे द्यावे, सर्वाभूती लीन व्हावे, तुझ शरण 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 आलो पतित मी जाण, पतित जाण आलो पतित मी जाण. तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, आहे इक्षुच्या पदरा, माझी येऊ दे करुणा, तुझ लागे गजानना गजानना, तुझ लागे गजानना गजानना, मज द्यावे एक दंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. धन्यवाद, धन्यवाद. बंद केला का? टिटवाळा महोत्सव आयोजक आणि सर्वांचे लाडके विजय भाऊ देशेकर आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी आज मला छोटीशी गायनाची संधी दिल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
अप्रतिम आवाज ताई तुमचा, खरंच फार छान वाटलं.
हे मांगर भाऊ आहेत, त्यांच्याच खाली राहतो.
वा छान, थांबा जरा, जाऊ नका. आणि खरंच इतका सुंदर आवाज आहे ताईंचा की सुरुवात जशी